महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खनखनाटीने, घोड्यांच्या टापानं आणि शाहिरांच्या डफानं हा इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, गौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की। सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणी, मी कुमारी पठाण माहीन नसीर, इयत्ता नववी क ची विद्यार्थिनी, आज आपल्या सर्वांच्या समक्ष विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय मी अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आणि तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? अहो, आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तर हा महाराष्ट्र म्हणजे शंभूंच्या विचारांचा, जिजाऊ जिजाऊंच्या संस्कारांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावरती सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांच्या ऐकलेली प्रत्येक गोष्ट आज आपल्या मनात ठासून भरली आहे. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते. तेथून परत येत असताना तिथे बेलवाडी नावाचं एक गाव होतं. त्या गावात एक छोटासा किल्ला होता. त्या किल्ल्यात मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण राहत होती.
दादाजींना वाटलं की जाता जाता हा गड घेऊन जावा आणि त्यांनी ठरवलं की आता आपण हा गड घेऊन जाणार आणि म्हणून त्यांनी थोडं थिडकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले की एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही आणि म्हणून त्यांनी अजून थोडंसं सैन्य गोळा केलं आणि ते परत मल्लमावर चाल करून गेले. परंतु आता मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवले की आता आपण मल्लमाला कैद करायची आणि तिला शिवाजी महाराजांसमोर दरबारात उभं करायचं. तेव्हा तिला कैद करत असताना ती आत गेली आणि तिच्या छोट्या तान्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला दरबारात हजर करण्यात आलं तेव्हा तिला वाटलं की जसा प्रत्येक राजा जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा आता मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांसमोर गेली आणि तिथे नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज मी तुमची गुन्हेगार आहे, राज तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु ह्यात माझ्या बाळाचा काहीही दोष नाही हो. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले. त्याने चिकणीसाला इशारा केला. चिकणीस आत गेला, तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. शिवाजी महाराजांनी मल्लमा देसाईच्या मुलाला उचलले, मांडीवर ठेवले आणि त्याला त्या वाटीतून चमच्याने दूध पाजले आणि म्हणाले की हा जो मांडीवर दिसत आहे ना तो आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झाला आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य हुसकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही आणि म्हणून आज आपल्याला त्यांच्या समोर झुकावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच त्यांच्या आयुष्यात स्त्रियांचा आदर केला आणि म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला सांगावं असं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण ह्या तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण ह्या तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, स्वराज्याची रक्षणी तू, स्वराज्याची रक्षणी तू भगव्याची मेघ आहे, जिजाऊची दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. आज एवढे वर्ष उलटून गेले तरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि म्हणून असाच एक छोटा प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा इटलीचे प्रधानमंत्री भारत भेटीसाठी आलेले होते, तेव्हा त्यांना गाईड्सनी प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचे प्रतीक असणारे ताजमहल बघायचे की तुम्हाला सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं. तेव्हा तेव्हा त्या प्रधानमंत्रींनी त्या गाईड्सला उत्तर देत असताना म्हणाले की मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि मला तुम्हाला तुमचं गो-, सोन्याचं प्रतीक असणारं ते गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात, माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचं रायगड मला बघायचंय, त्या राजाचं रायगड मला बघायचंय. आणि मग सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघायला गेले. आणि म्हणून जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेला आणि तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोठून आला आहात, तर छाती ठोकून सांगा की ज्या राजाने आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं आणि ज्या राजाने आलेल्या मरणालाही लाजवलं, अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलेलो आहोत. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते की देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे जेव्हा पिण्यासाठी पाणी मागितलं तर त्याने अख्खा समुद्र दिला. देवाकडे राहायला घर मागितलं तर त्याने अख्खा राजवाडा दिला. आणि जेव्हा देवाकडेच देव मागितला तर त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.